नमस्कार, Pranita's Recipe Marathi आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तर आज आपण शिमला मिरचीची अतिशय चटपटीत आणि चविष्ट अशी भाजी बघूया. ही भाजी करायला फार सोपी आहे, परंतु मुलंसुद्धा आवडीने खातील एवढी ही टेस्टी बनते आणि टिफिनवर आयत्या वेळेस न्यायलासुद्धा खूप छान असा पर्याय आहे. चला तर ही शिमला मिरचीची भाजी कशी बनवायची ते बघूया.
पण तत्पूर्वी तुम्हाला एक विनंती, जर तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असतील तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.
तर ही भाजी बनवण्यासाठी इथे मी तीन मीडियम साईजच्या शिमला मिरची या प्रकारे बारीक कट करून घेतलेल्या आहेत. बघू शकता या प्रकारे लांबट तुकडे सर्व मिरच्यांचे करून घेतलेले आहेत आणि आतील बिया काढून घेतलेल्या आहेत. ज्या प्रमाणात आपल्याला भाजी करायची त्यानुसार आपण मिरच्या कमी जास्त घेऊ शकता. आपल्याला गॅसवर एक पॅन गरम करून घ्यायची आहे. त्यामध्ये मी तीन चमचे तेल घातलंय. बघू शकताय अगदी कमी तेलामध्ये आपण ही भाजी बनवणार आहोत. आता तेल छान कडकडीत गरम झालेलं आहे. तर यामध्ये आपल्याला अर्धा चमचा मोहरी घालायची आहे. मोहरी छान तडतडलेली आहे, तर यामध्ये अर्धा चमचा जिरं घालूया आणि यातच आपल्याला बारीक केलेल्या चार ते पाच लसूण पाकळ्या घालायच्या आहेत. लसूण पाकळ्यासुद्धा आपल्याला व्यवस्थित तळून घ्यायच्या आहेत. तर आता यामध्ये आपण कांदा घालूया. तर हा मोठा कांदा मी छान बारीक चिरून घेतलेला आहे. याऐवजी आपण दोन मीडियम साईजचे कांदेसुद्धा यामध्ये घालू शकता. कांदे घातल्यामुळे भाजी खूप छान बनते. आता कांदासुद्धा आपण तेलामध्ये अतिशय छान सॉफ्ट करून घेऊया. ती फार काळपट होईपर्यंत आपल्याला हा कांदा या तेलामध्ये तळायचा नाहीये. बघू शकताय कांद्याचा रंग आता बराचसा चेंज झालेला आहे. तर बऱ्याचदा आपल्याला डब्यावर काय न्यायचं असा प्रश्न पडतो आणि त्यावेळेस कमी वेळात तयार होणारी ही भाजी आपण बनवू शकता, कारण शिमला मिरची शिजायला फार कमी वेळ लागतो आणि यासाठी फार जास्त तयारीची आपल्याला गरज नसते. आता बघा कांदा छान भाजून झालेला आहे. तर यामध्ये मी एक चमचा लाल तिखट घातलंय, पाव चमचा गरम मसाला घातलेला आहे आणि अगदी पाव चमच्यापेक्षा कमी हळद घातलेली आहे. आता आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि साधारण अगदी कमी गॅसवर एक ते दीड मिनिटांपर्यंत हे छान तळून घेऊया. तर आता तिखट छान तळून झालेलं आहे. तर यामध्ये आपण टोमॅटो घालूया. तर इथे मी एक मीडियम साईजचा टोमॅटो या प्रकारे बारीक चिरून घेतलेला आहे, तो घातलेला आहे. आता टोमॅटोसुद्धा आपल्याला तेलामध्ये छान परतून घ्यायचा आहे साधारण एक ते दीड मिनिटांपर्यंत. तर या भाजीमध्ये आपण लाल तिखटच्या ऐवजी हिरव्या मिरचीचा सुद्धा वापर करू शकता.
आता टोमॅटो छान मऊ शिजवून घेण्यासाठी यावर आपण झाकण ठेवूया आणि साधारण दीड ते दोन मिनिटांपर्यंत असंच हे टोमॅटो शिजत ठेवूया. दोन मिनिटांनंतर बघा झाकण आपण उघडून बघतोय, टोमॅटो बऱ्यापैकी आपल्याला मऊ झालेला दिसत आहे. टोमॅटो छान मऊ शिजवून घेतला फोडणीमध्ये तर भाजीमध्ये त्याची टेस्टसुद्धा खूप छान येते, अगदी चटपटीत. आता यातच मी छोटी वाटी भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे. तर हा शेंगदाण्याचा कूट या भाजीची चव खूप वाढवतो, त्यामुळे अवश्य या भाजीमध्ये आपण शेंगदाण्याचा कूट घालावा. आता शेंगदाण्याचा कूटसुद्धा आपण या फोडणीमध्ये व्यवस्थित मिक्स करून घेतोय, म्हणजे अगदी छान तळल्यासारखा व्हायला हवा फोडणीमध्ये. तर या शेंगदाण्याच्या कुटाची चव या भाजीमध्ये खूप छान लागते. आता या प्रकारे आपण मीडियम टू लो गॅसवर हे परतत ठेवतोय. जर आपण मोठा गॅस केला तर ही फोडणी जळू शकते. आता दोन मिनिटं आपण शेंगदाण्याचा कूट फोडणीमध्ये अगदी लो गॅसवर परतून घेतलाय. आता यात आपण बारीक कट केलेल्या तीन सिमला मिर्च घालायच्या आहेत. तर शक्यतोवर जेवढे आपल्याला बारीक स्लाइसेस या मिरच्यांचे करता येतील तेवढे करायचे, म्हणजे मिरची अगदी पटकन शिजते. आता आपण फोडणीमध्ये ही मिरची व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तर आता यामध्ये आपण चवीपुरतं मीठ घालूया. तर इथे मी एक चमचा आणि थोडंसं यामध्ये मीठ घालते आहे, साधारण एक आणि पाव चमचा. आता चमच्याने आपण हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. बघा भाजीचा रंग किती छान दिसत आहे आणि खायलाही भाजी तेवढीच अप्रतिम लागते. तर या भाजीमध्ये आपण पाण्याचा वापर करणार नाही आहोत, अगदी वाफेवरच ही भाजी अतिशय छान शिजवून घेणार आहोत, म्हणजे ती चवीला अप्रतिम लागते. आता झाकण ठेवून आपण ही भाजी साधारण पाच ते सात मिनिटांपर्यंत शिजवून घेऊया आणि या प्रकारे आपल्याला मध्ये मध्ये चेक करत राहायचं आहे, मध्ये मध्ये भाजीला हलवून द्यायची आहे, म्हणजे ती तळाला लागणार नाही. तर आता झाकण ठेवूया आणि याच प्रकारे लो गॅसवरच आपल्याला ह्या मिरच्या शिजत ठेवायच्या आहे. आणखी दोन मिनिटांनी आपण चेक करत आहोत. बघा मिरच्या आता बऱ्यापैकी आपल्याला सॉफ्ट झालेल्या दिसत आहे, परंतु आपल्याला आणखी झाकण ठेवून दोन ते तीन मिनिटांपर्यंत ह्या मिरच्या अशा शिजवून घ्यायच्या आहेत. आता इथे आपले टोटल सात ते आठ मिनिटं झालेले आहेत. बघा भाजी आपली शिजून तयार आहे. अगदी लो गॅसवर आपण ही भाजी शिजवून घेतली आहे, त्यामुळे आपल्याला पाण्याचा वापर करण्याची अजिबात गरज पडलेली नाही. बोटाने चेक केलं असता बघा मिरच्या छान शिजलेल्या आहेत. तर अशा पद्धतीने आपण पाणी न वापरता अतिशय चविष्ट अशी शिमला मिरचीची भाजी अगदी कमी वेळात बनवू शकता. करायला फार सोपी आहे आणि चवीलाही अप्रतिम लागते, कारण यामध्ये आपण टोमॅटो घातलेला आहे, शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे. तर हवं तर टोमॅटो आपण यामध्ये आणखी एक घालू शकता, जर आपल्याला थोडी आणखी आंबट भाजी हवी असेल तर. तर आता ही भाजी खाण्यासाठी तयार आहे. यामध्ये आपण आता शेवटी कोथिंबीर घालूया. कोथिंबीरसुद्धा आपल्या आवडीनुसार यापेक्षा जास्त घेऊ शकता. कोथिंबीर मिक्स करूया.
तर आता ही भाजी आपण पोळीसोबत, भाकरीसोबत किंवा वरण भातासोबत सर्व करू शकता. लहान मुलांनासुद्धा आवडेल इतकी ही चविष्ट भाजी तयार होते. तर आजची ही शिमला मिरचीची भाजीची recipe तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर नक्की करून बघा आणि ही recipe आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. तर यापूर्वीसुद्धा भरलेली शिमला मिर्च कशी बनवायची ही recipe अपलोड झालेली आहे आणि अशाच वेगवेगळ्या भाज्यांच्या रेसिपीज मी चॅनलला अपलोड केलेल्या आहेत, तर त्यासुद्धा तुम्ही नक्की बघा, त्या रेसिपीजसुद्धा तुम्हाला खूप आवडतील. तर आज वेळात वेळ काढून तुम्ही माझी recipe पाहिली त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन छानशा रेसिपीमध्ये. धन्यवाद.
तर आज आपण अतिशय स्वादिष्ट अशी भरली शिमला मिर्च बनवणार आहोत. तर अगदी बघता क्षणी तोंडाला पाणी येतं, इतकी दिसायलाही सुंदर आणि चवीला तर अप्रतिम आणि घरी उपलब्ध असलेल्या साहित्यामध्ये आपण ती बनवू शकतो. तर बघा, इथे त्यासाठी मी साधारण दहा शिमला मिर्च घेतल्या आहे. मीडियम साईजच्या शिमला मिरच्या आहेत, जास्त मोठ्या पण घेतल्या नाहीत आणि जास्त छोट्या पण नाही घ्यायच्या. आता मिरच्या स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. आता आपल्याला याची जी देठं आहेत ह्या दांड्या, तर त्या काढून घ्यायच्या आहेत या प्रकारे सुरीने हळूवार, आणि आतील बिया जर जास्त असतील तर त्यासुद्धा आपल्याला काढायच्या आहेत. तर या प्रकारे इथे मी सर्व शिमला मिरची देठ काढून घेते, कारण आपण त्यामध्ये स्टफिंग भरणार आहोत. तर ही पूर्वतयारी आपण अगोदरच करणार आहोत. तर बघा, अशा प्रकारे मी इथं सर्व मिरच्यांचे देठ काढून घेतलेत आणि त्यातील बियासुद्धा काढून घेतलेल्या आहेत चमच्याच्या मदतीने. आता आपण यामध्ये भरायसाठी सारण बनवूया, स्टफिंग बनवूया. त्यासाठी इथे पॅनमध्ये मी दोन चमचे तेल घातलंय. आता यामध्ये आपल्याला एक मोठा चमचा जिरं घालायचं आहे. जिरं छान तळू द्यायचं. आता त्यामध्ये साधारण आठ दहा लसूण पाकळ्यांची पेस्ट घालायची आहे. आता ती सुद्धा आपण छान अशी तळून घेऊया. तर यामध्ये कांदा घातलाय, एक मोठा कांदा सुद्धा आपल्याला छान तळून घ्यायचा आहे. कांद्यामुळे ह्या शिमला मिरचीचं स्टफिंग एकदम टेस्टी लागतं. आता यातच मी साधारण पाच चमचे बेसन पीठ घातलंय आणि ते सुद्धा आपल्याला यामध्ये छान असं भाजून घ्यायचं आहे. हवं तर तुम्ही हे बेसन पीठ वेगळं भाजून घेऊ शकता कढईमध्ये, परंतु तेलामध्ये पण ते छान भाजलं जाते. आता यामध्ये आपल्याला पाऊण वाटी शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे, भाजलेल्या शेंगदाण्यांचा, आणि अर्धी वाटी खोबरा किस घालायचा आहे. आता त्यातच काही मसाले घालूया. एक मोठा चमचा इथे लाल तिखट घातलंय, पाऊण चमचा काळा मसाला, अर्धा चमचा हळद आणि एक चमचा आपल्याला मीठसुद्धा घालायचं आहे. त्याचबरोबर धन्याची पावडरसुद्धा आपल्या इच्छेनुसार अर्धा ते पाऊण चमचा घालायची आहे. तर यामध्ये आपण भरपूर कोथिंबीरसुद्धा घालणार आहोत.
आता हे आपण व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. बघा रंगसुद्धा खूप छान आलेला आहे सारणाला आणि अतिशय चविष्ट हे परतलेलं सारण तयार होतं. आता थोड्या वेळाने थंड झाल्यानंतर आपल्याला हे मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं आहे. बघा सारण थंड झालंय, तर इथे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये हे संपूर्ण आपण तळलेलं सारण घातलेलं आहे. आता याची आपल्याला छान बारीक पावडर मिक्सरला करून घ्यायची आहे. तर बघा या ठिकाणी या प्रकारे आपण छान असं कांद्याला मसाल्यासोबत बारीक करून घेतलंय. आता यामध्ये आपल्याला कोथिंबीरसुद्धा घालायचं आहे आणि मिक्सरला एकदा छान फिरवून घ्यायचं आहे. तर बघा इथे तयार वाटण केलेलं सारण ताटामध्ये मी काढून घेतलंय आणि आता आपण शिमला मिरचमध्ये ते या प्रकारे स्टफ करून घेऊया. तर अतिशय छान टेस्टी आपलं सारण तयार झालेलं आहे. कोथिंबीरमुळे त्याची चव आणखी वाढते, त्यामुळे कोथिंबीर भरपूर घालायचा. तर या पद्धतीने जेवढं मावेल तेवढं छान असं दाबून मस्त सारण भरायचं आणि मिरच्यासुद्धा यासाठी खूप छान फ्रेश अशा घ्यायच्या, म्हणजे शिमला मिरची खूप छान टेस्टी तयार होते ही. तर या प्रकारे मी इथे सर्व शिमला मिरचींमध्ये स्टफिंग भरून घेते. आता बघा सर्व शिमला मिरची ते स्टफ झालेल्या आहेत. बघा किती सुंदर कॉम्बिनेशन झालेलं आहे मिरच्यांचं आणि मसाला तर अप्रतिम चवीचा आहे. त्यामध्ये काळा मसाल्याची चव तर आणखी त्याची टेस्ट वाढवते. आता हे जे उरलेलं सारण आहे तर ते आपण शिमला मिरच थोडी शिजल्यानंतर त्यामध्येच घालणार आहोत. तर आता गॅसवर एक पॅन गरम करायला ठेवलेली आहे. शक्यतो नॉनस्टिकची पॅन वापरावी आणि यामध्ये साधारण आपल्याला चार ते पाच चमचे तेल घालायचं आहे. तेल थोडं यासाठी आपण जास्तच वापरणार आहोत, कारण त्या तेलामध्येच आपल्याला ह्या मिरच्या छान अशा फ्राय करून घ्यायच्या आहेत. तर आता या पद्धतीने आपल्याला एक एक मिरची व्यवस्थित अशी पॅनमध्ये ठेवायची आहे. आता इथे सर्व मिरच्या आपण ठेवून घेतल्यात या पद्धतीने. बघा आता गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम टू लो ठेवायची आहे, गरजेनुसार कमी जास्त करत राहायची आहे. आणि आता आपण यावर झाकण ठेवूया. आता साधारण आपल्याला आठ ते दहा मिनिटांपर्यंत मिरच्या छान मीडियम टू लो आचेवर फ्राय करून घ्यायच्या आहेत आणि तीन ते चार मिनिटांनी मध्ये मध्ये चेक करत राहायचं आहे, कारण मध्ये मध्ये आपल्याला या प्रकारे त्या पलटवून घ्यायच्या आहेत. एक साईड छान फ्राय झाली की दुसऱ्या साईडने या प्रकारे आणि हळूवार पलटवायच्या. आता आपलं हे सारण छान ओलसर झालं आहे, त्यामुळे निघण्याचा काही प्रश्नच नाही. तर या पद्धतीने बघा ह्या सर्व मिरच्या आपण त्यांची साईड चेंज केलेली आहे. आता परत झाकण ठेवूया आणि आणखी चार पाच मिनिटांनी बघूया. बघा आता रंगसुद्धा चेंज झाला आहे आणि एक साईड तळून झालेली आहे परत. तर आता दुसऱ्या साईडला आपल्याला त्यांना या प्रकारे फिरवायचं आहे. आता बघा संपूर्ण मिरच्यांची साईड चेंज करून या प्रकारे झाकण ठेवायचं आहे आणि परत आणखी आपण दोन तीन मिनिटांनी चेक करूया. आता तुम्ही बघू शकता छान आपल्याला फ्राय झालेल्या दिसत आहेत मिरच्या. आता या स्टेपला आपल्याला उरलेलं जे सारण आहे ते पण घालायचं आहे.
तर त्यामुळे भाजी आणखी टेस्टी होते. वरून पण मिरच्यांना छान कोटिंग येतं, म्हणून थोडं शिल्लकच सारण बनवायचं. आता हे आपण थोडंसं चमच्याच्या मदतीने या प्रकारे मिक्स करून घेऊया. हळूवार करायचं आहे. आता ह्या मिरच्या तुम्हाला थोड्याशा जास्त फ्राय झालेल्या दिसतात, पण परंतु आपण फक्त तेलाचा वापर केल्यामुळे त्यामुळे छान अशा तळल्या गेलेल्या आहेत त्या. आता यामध्ये मी तीन चमचे पाणी घातलं आहे आणि आता हे आपण थोडंसं आणखी हळूवार परतून घेऊया, मिक्स करून घेऊया एकदा. तर पाणी यासाठी टाकायचं की या मिरच्यांमध्ये थोडाही कच्चेपणा राहत नाही. अगदी मोजकंच दोन ते तीन चमचे पाणी घालायचं असतं. जर नको असेल तर फक्त तेलामध्ये सुद्धा तुम्ही या छान फ्राय करून घेऊ शकता. आता साधारण तीन मिनिटांनी बघा मिरच्या छान अशा शिजून तयार झालेल्या आहे, सारणसुद्धा आणि छान वाससुद्धा सुटलेला आहे. बघा यामध्ये पाणीसुद्धा अजिबात दिसत नाहीये आणि छान सारणाला सुद्धा तेल सुटलेलं आहे. तर या स्टेपला आपल्याला गॅस बंद करायचा आहे. आता आपल्या सिमला मिर्च खाण्यासाठी रेडी आहेत. खूप चविष्ट अशी ही recipe आहे, पटकन तयार होते आणि आयत्या वेळेससुद्धा आदल्या दिवशी तुम्ही सारण बनवून करू शकता. डब्यावर न्यायलासुद्धा उत्तम पर्याय आहे. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडेल अशी छान recipe आहे. तर चला इथे मी डिशमध्ये सिमला मिर्च काढून घेतलेले आहेत. तर तुम्हीसुद्धा या पद्धतीने सिमला मिर्च नक्की ट्राय करा, तुम्हालासुद्धा त्या प्रचंड आवडतील. आणि recipe बनवल्यानंतर तुमचे अनुभव कमेंट्सद्वारे नक्की सांगा.
तर ही भाजी बनविण्यासाठी इथे मी चार मीडियम साईजच्या सिमला मिर्च स्वच्छ धुवून पुसून त्यानंतर या प्रकारे लांबट कट करून घेतलेल्या आहेत. तर आता मिरच्या तर कट करून झालेल्या आहेत. आता या भाजीमध्ये आपण बेसनाचा वापर करणार आहोत. तर इथे मी गॅसवर एक पॅन गरम करून घेतलेली आहे. त्यामध्ये आपल्याला पोहे खाण्याच्या चमच्याने चार चमचे मोजून घेतलेले बेसन या प्रकारे छान एक तीन ते चार मिनटं बारीक गॅसवर भाजून घ्यायचे आहे. अशा भाजून घेतलेल्या बेसनाची चव या भाजीमध्ये खूप छान लागते. बेसन तर आता आपले भाजून झालेले आहे, एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आता याच पॅनमध्ये आपण पोहे खाण्याच्या चमच्याने चार चमचे होईल एवढं तेल घातलेलं आहे. बघू शकताय फारसा तेलाचा वापर पण आपल्याला करायचा नाही आहे. आता तेल छान कडकडीत गरम झालं की यामध्ये आपल्याला अर्धा चमचा मोहरी घालायची आहे. मोहरी छान अशी तडतडू द्यायची आहे, नाहीतर मग तिची चव कडवट लागते. यातच आपण अर्धा चमचा जिरे घातलेले आहे. जिरेसुद्धा छान तळून घेऊया. आवडीनुसार आपण यामध्ये चिमूटभर हिंगसुद्धा घालू शकता. बऱ्याचशा भाज्यांमध्ये हिंगाची चव खूप छान अशी चव देऊन जाते. हिंग घातल्यानंतर एक मोठ्या साईजचा बारीक चिरून घेतलेला कांदा मी यामध्ये घातलेला आहे आणि हा कांदा आपल्याला मीडियम गॅसवर छान असा या तेलामध्ये तळून घ्यायचा आहे.
कांदा छान तळून झालाय तर यामध्ये मी एक चमचा अद्रक आणि लसूणची पेस्ट घातलेली आहे.
आवडीनुसार यामध्ये आपण अगदी मिरच्या कापल्या त्याप्रमाणेच लांबट कांदा कापून सुद्धा घालू शकता.
आता बघा, कांदा छान असा फ्राय झालेला आहे, रंगसुद्धा बदललेला आहे. तर यामध्ये आपण आता काही मसाले घालूया. तर सर्वप्रथम या ठिकाणी इथे मी घालत आहे लाल तिखट, जे आपल्या चवीनुसार आपण घ्यायचं आहे. पण इथे मी साधारण एक चमचा मीडियम चवीचं लाल तिखट घातलेलं आहे आणि अर्धा चमचा धन्याची पावडर घातली आहे. त्याचबरोबर एक साधारण पाव चमचा हळद पावडर घातलेली आहे. आता तेलामध्ये आपण हे छान असं तळून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम यावेळी आपण अगदी मीडियम टू लो ठेवलेली आहे, नाहीतर तिखट लगेच तेलामध्ये जळू शकतं. आता यात इथे मी घालत आहे अर्धा चमचा गरम मसाला, जो की आपण नॉर्मल कोरड्या भाज्यांना वापरत असतो. हवं तर आपण यामध्ये खडा मसालासुद्धा थोडा आपल्या आवडीनुसार घालू शकता. आता हे आपण छान असं तळून घेतलेलं आहे मीडियम गॅसवर. यामध्ये आता आपण कापून घेतलेली शिमला मिर्च घालायची आहे. यावेळी आपण अगदी गॅसची फ्लेम मीडियम टू लोच ठेवलेली आहे. आपण ही भाजी पाणी न वापरता करणार आहोत, त्यामुळे अगदी मीडियम टू लो गॅसवरच आपल्याला ही भाजीची संपूर्ण प्रोसेस करायची असते. शिमला मिर्च आपण फोडणीमध्ये व्यवस्थित मिक्स करून घेत आहोत. तर गॅस कमी ठेवल्यामुळे आपल्या गॅसची तर बचत होतेच, परंतु कमी गॅसवर पाणी न वापरता भाजीसुद्धा छान शिजते आणि चवीलासुद्धा अप्रतिम लागते. यामध्ये मी एक चमचा मीठ घातलेला आहे आणि मीठसुद्धा आपण या भाजीमध्ये व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे. आता यावर आपण झाकण ठेवूया आणि साधारण एक पाच मिनिट ही भाजी शिजवून घेऊया. आपण तीन चार मिनिटांनंतर इथे भाजी चेक करत आहोत आणि छान असं मिक्स करून घेत आहोत, नाहीतर भाजी तळाला लागू शकते. आता या प्रकारे आपण परत झाकण ठेवूया आणि आणखी दोन ते तीन मिनिटं भाजी छान अशी शिजवून घेऊया. तर आता या प्रकारे फोडणीमध्ये आपण पाच ते सहा मिनिटं शिमला मिर्च शिजवून घेतल्यानंतर यामध्ये मी भाजून घेतलेले चार चमचे बेसन पीठ घातले, सोबतच अर्धा चमचा आमचूर पावडरसुद्धा घातलेली आहे. फक्त नकळतपणे तो व्हिडिओ शूट झालेला नाही. आता हे आपण बेसन पीठ व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आता यावर झाकण ठेवूया आणि साधारण तीन ते चार मिनिटं परत ही भाजी आपल्याला वाफवून घ्यायची आहे. बघा, चार मिनिटांनंतर आपली भाजी तयार आहे. छान अशी चटपटीत अशी बेसन आणि शिमला मिरचीची चविष्ट अशी भाजी तयार आहे. याला आपण शिमला मिरचीचे बेसनसुद्धा म्हणू शकता. यातच आता आपण घालूया कोथिंबीर. यामध्ये आपण एक थेंबही पाण्याचा वापर केलेला नाही, परंतु आपल्याला आवडत असेल तर आपण यामध्ये एक दोन चमचे पाणीसुद्धा यावेळेस घालू शकता. या इथे मी या भाजीमध्ये पाणी वापरलेले नाही. तर ही टेस्टी अशी भाजी तयार आहे. आयत्या वेळी आपण डब्यावर सुद्धा बनवून देऊ शकता. फार कमी वेळात तयार होते. चला तर ही भाजी आता आपण सर्व करूया.
तर तयार आहे चटपटीत अशी सिमला मिरचीची बेसन घालून भाजी. ही भाजी आपण पोळीसोबत, भाकरीसोबत सर्व करू शकता. चवीला अप्रतिम लागते.
तर आज आपण अतिशय टेस्टी असा कॉर्न शिमला मिर्च मसाला बनवणार आहोत आणि तोही महाराष्ट्रीयन स्टाईलने. तर बघा, अतिशय चविष्ट असा हा भाजीचा प्रकार आहे. यावेळेस हिवाळ्यामध्ये स्वीट कॉर्न भरपूर प्रमाणात मिळत आहेत आणि याची आपण अतिशय टेस्टी अशी ही भाजी शिमला मिरचीसोबत बनवू शकतो. अगदी टिफिनवर न्यायलासुद्धा ती अतिशय छान आहे. तर चला बघूया यासाठी आपल्याला काय साहित्य लागणार आहे ते. तर शिमला मिर्च कॉर्न मसाला बनवण्यासाठी इथे मी दोन शिमला मिरची या प्रकारे लांबट कापून घेतल्यात, एक वाटी स्वीट कॉर्न घेतलेत, दोन टोमॅटो घेतलेले आहेत, एक वाटी कोथिंबीर, सात ते आठ लसूण पाकळ्या आणि अर्धा इंच अद्रकची पेस्ट घेतली, अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा हळद, दीड चमचा लाल तिखट घेतलेला आहे आणि एक चमचा गरम मसाला लागणार आहे. त्यासोबतच आपल्याला काजूसुद्धा घ्यायचे आहे दहा ते पंधरा. तर इथे मी काजू आणि टोमॅटोची या प्रकारे मिक्सरमध्ये बारीक पेस्ट करून घेतलेली आहे. तर सुरुवातीला आपल्याला हे स्वीट कॉर्न थोडेसे पाण्यामध्ये बॉईल करून घ्यायचे आहेत. तर इथे मी गॅसवर कढईमध्ये पाणी ठेवले, त्यामध्ये थोडंसं मीठ टाकले आणि त्यामध्ये आता हे स्वीट कॉर्न म्हणजे मक्याचे दाणे आपल्याला उकळवून घ्यायचे आहेत. तर मका दोन प्रकारचे असतात, तर हे स्वीट कॉर्न म्हणजे चवीला गोड असणारे मक्याचे दाणे आहे. तर बघा, साधारण पाच ते सात मिनिटांनंतर हे छान बॉईल झालेले आहेत. तर आता आपल्याला शिमला मिरचसुद्धा थोडीशी वाफवून घ्यायची आहे, म्हणजे थोडी सॉफ्ट होईल आणि भाजीमध्ये तिला शिजायला वेळ लागणार नाही. तर थोडंसं तेल घातलेलं आहे आणि त्यामध्ये आपल्याला ही या प्रकारे परतून साधारण तीन ते चार मिनिटांपर्यंत वाफवून घ्यायची आहे. थोडं मीठ पण घालायचं, म्हणजे मिठाचं पाणी होऊन त्यामध्ये शिमला मिर्च तेल आणि मिठामध्ये छान अशी फ्राय होईल आणि थोडीशी सॉफ्ट पण होईल. तर बघा, शिमला मिर्च सॉफ्ट झालेली आहे. तर आता गॅस बंद करूया. तर इथपर्यंतच आपल्याला ही सॉफ्ट करून घ्यायची आहे, जास्त पण शिजवून घ्यायची नाही. तर आता गॅसवर इथे मी एक पॅन गरम करायला ठेवलेली आहे. तर त्यामध्ये साधारण तीन ते चार चमचे तेल घालायचं, तेल कुठलंही घालू शकता. आणि यामध्ये अर्धा चमचा जिरे आणि अर्धा चमचा मोहरी घातलेली आहे. तर ती छान तडतडली की त्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा हळद पावडर घालायची आहे, छोटा चमचा. आणि आता यामध्ये आपल्याला अद्रक लसूणची पेस्ट घालायची आहे. हलवून घेऊया, छान छान फ्राय झाला पाहिजे लसूण आणि अद्रक. तर यामध्ये आता आपल्याला टाकायचं आहे लाल तिखट.
तर या प्रकारे मक्याचे दाणे आणि शिमला मिर्च थोडीशी सॉफ्ट करून घेतली, शिजवून घेतली तर आपल्याला पुढची प्रोसेस करणे सोपं जातं आणि लवकर आपली भाजी तयार होते. तर या इथे मी काजू आणि टोमॅटोची प्युरीसुद्धा घातलेली आहे. तर आपल्याला साधारण पाच ते सहा मिनिटांपर्यंत ही छान तळून घ्यायची आहे, अगदी तेल सुटेपर्यंत. तर टोमॅटो आपण कच्चेच बारीक केलेले आहेत मिक्सरमध्ये, त्यामुळे ते छान शिजले तर त्याची टेस्ट छान येईल भाजीला. थोडासा कोथिंबीर घालायचा. तर एकसारखं हलवत राहायचं आहे, नाहीतर मिश्रण कढईच्या बुडाला लागू शकते. बघा रंगसुद्धा किती सुरेख आलेला आहे. तर यामध्ये आपण काजू घातल्यामुळे भाजीची टेस्ट खूपच छान लागते. अगदी शाही कॉर्न मसाला तयार होतो हा. तर बघा इथे तुम्ही बघू शकता छान तेल सुटलेलं आहे मसाल्याला. तर आता यामध्ये मी गरम मसाला घातलेला आहे. गरम मसाला इथे मी साधा आपला कोरड्या भाज्यांसाठी जो मसाला वापरतो तो घेतलेला आहे, खडा मसाला नाही घेतला आहे. तर आता आणखी दोन ते तीन मिनिटांनंतर परतून झाल्यानंतर बघा छान असं तेल वरती आलेलं आहे, मसाला छान असा फ्राय झालेला आहे, तुम्ही बघू शकता. तर आता यावेळेस आपल्याला यामध्ये शिजवलेली शिमला मिर्च आणि मक्याचे दाणेसुद्धा घालायचे आहे आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्येच आता मीठ घालायचं आहे. तर मीठ आपण अगोदर मक्यांचे दाणे उकडताना घातलेलं होतं, त्यामुळे थोडं कमीच घालायचं आणि कोथिंबीर घालायचा आवडीनुसार. व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. यामध्ये आवडीनुसार तुम्ही लिंबूचा रससुद्धा घालू शकता, त्यामुळे सुद्धा भाजीला छान टेस्ट येते. तर बघा इथे झाकण ठेवून आपण साधारण दोन मिनिटांपर्यंत भाजी शिजवून घेतलेली आहे. तर तयार आहे इथे आपला स्वीट कॉर्न शिमला मिर्च मसाला. अतिशय टेस्टी, अतिशय चविष्ट, कमी वेळात होणारी आणि टिफिनवर न्यायला अतिशय सोयीस्कर अशी भाजी आहे. तर ही आपण महाराष्ट्रीयन स्टाईलने बनवलेली शिमला मिर्च कॉर्न मसाला भाजी तयार आहे. तर recipe जरूर ट्राय करा आणि recipe आवडल्यास नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनललासुद्धा जरूर सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनचे बटनसुद्धा हिट करा, कारण पुढील रेसिपीचे अपडेट मिळण्यासाठी ते तुम्हाला आवश्यक आहे. तर पुन्हा भेटूया अशाच पुढील छान छान खमंग रेसिपीजमध्ये. तोपर्यंत हेल्दी खा, हेल्दी राहा. Thank you.